चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
रत्नागिरी लोकसभा वि- अ, मतदारसंघाच्या साठी आज जो काही उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस आहे, आज खासदार विनायक राऊत यांनी आपला तिसऱ्या टर्मसाठीचा अर्ज भरलेला आणि आपल्या आपल्यासोबत आहेत अ, भास्कर जाधवजी. अ, जाधव साहेब, तुम्ही सकाळपासून मी बघते मिरवणुकीत होतात, अ, फार कट्टर कार्यकर्ते आहात तुम्ही शिवसेनेचे. आज तिसऱ्या टर्मला विनायक राऊत यांनी अर्ज भरलेला आहे, एकूणच या संदर्भात तुमचं मत काय?
असं आहे की आजचं एकंदरीत विनायक राऊतांच्या उमेदवारी अर्ज भरण्याकरता आलेल्या गर्दीकडे तुम्ही जर पाहिलं तर या निवडणूक आचारसंहितेचे अनेक निर्बंध आहेत. या निर्बंधामुळे आपल्याला गर्दी गोळा करता येत नाही, तर स्वतःहून लोकं आली तर नको म्हणता येत नाही. आणि आज जर तुम्ही बघितलं तर राऊतांच्या प्रचार म्हणजे हा उमेदवारी अर्ज भरण्याच्या फेरीमध्ये तरुण होते, मध्यमवर्गीय होते, मध्यमवयीन होते, वयोवृद्ध मंडळी होती, हिंदू होते, मुस्लिम होते, बौद्ध होते, शिवसैनिक तर होतेच होते. आणि त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रचंड असा उत्साह आणि आनंद होता. किंबहुना प्रत्येकाची जर तुम्ही चेहऱ्यावरची ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो ते जर बघितलं तर ही निवडणूक आजच व्हावी, आम्ही विनायक राऊतांची आजच विजयाची मिरवणूक काढायला तयार आहोत, अशा पद्धतीचं वातावरण होतं. हे तुम्ही अनुभवलं, आम्ही पाहिलं. आणि म्हणून चार जून ही केवळ मतमोजणी ही औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे. विनायक राऊत हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेनेतर्फे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत, हे मी आजच जाहीर करतो.
अ, एकूणच जर बघितलं तर यावेळेस म्हणजे शिवसेनेची दोन अ, शकलं झालेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती इथे किरण सामंत यांनी सुद्धा उमेदवारीसाठी इथल्या महायुतीमार्फत एक अ, त्यांचा अम, त्यांनी आपला क्लेम ठेवलेला आहे. हे जर बघितलं तर रत्नागिरी आणि सॉरी चिपळूण आणि रत्नागिरी या दोन अ, तालुक्यामधलं जे काही मतदान आहे त्याची विभागणी होईल असं तुम्हाला वाटते?
विभागणी नाही, इथं कमीत कमी ऐंशी टक्के मतं ही विनायक राऊतांना मिळतील आणि वीस टक्केच मतं जो कोणी उमेदवार असेल, तुम्ही कोणाचं नाव घेतलं तर मला घ्यायची आवश्यकता वाटत नाही, कारण ते उमेदवारच नाही आहेत, तर मी नाव कशाला घेऊ. त्यामुळं वीस टक्केच मतं बाहेर गेली तर जातील, न पेक्षा शिवसेना फोडल्याचं दुःख हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला प्रचंड आहे, इतर जाती धर्माच्या लोकांना प्रचंड आहे. आणि ठाकरे घराणं आणि कोकण यांचं एक अतूट नातं आहे, ते तोडण्याचा प्रयत्न ज्यांनी केलाय त्याला धडा कोकणी माणूस शिकवणार आहे.
अ, आता जर म्हणजे नारायण राणेंनी अ, तिथे प्रचाराचा अ, धडाका सुरू केलेला आहेच, अ, उमेदवारी त्यांची अ, लवकरच डिक्लेअर होईल असंही म्हटलं जातंय, परंतु आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या अ, पाचव्या दिवशी देखील अजून महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाहीये. इकडे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होऊन त्यांची प्रचाराची पहिली फेरी सुद्धा स- पूर्ण झालेली आहे. हे जर एकूण जर बघितलं तर कुठल्या प्रकारची रणनीती आहे असं वाटते?
मला असं वाटतं की विनायक राऊतांच्या समोर नारायण राणे उभं राहण्याचं धाडसच करणार नाहीत. फक्त ती इथली जी जागा आहे ती ओरिजिनल शिवसेनेची आहे, ती भाजपाला आपल्या पदरात पाडून घ्यायची आहे आणि म्हणून नारायण राणेंचा फक्त चेहरा, जो चेहराच आता राहिलेला नाही, तो समोर ठेवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. नारायण राणे उभं राहण्याचं धाडस करणार नाहीत, पण शिवसैनिक ओळखून चुकलाय की भाजपा प्रत्येक ठिकाणी आपल्याला संपवायला उठलाय. भाजपाचा उमेदवार या ठिकाणी उभा राहिला तरी दाम दुप्पट मतानं पडेल. ओके, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.